मुंबईजवळील मीरा रोड परिसरातील नया नगर या भागात दोन गटात हिंसाचाराची घटना घडली. या घटनेनंतर तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. या प्रकरणाची प्रशासनाने गंभीर दखल घेतली असून या विरोधात कडक कारवाई सुरू करण्यात आली आहे. या भागातील अनधिकृत बांधकामावर जेसीबी चालवण्यात आला आहे. अनधिकृत बांधकाम भुईसपाट करण्यात आलं आहे. मीरा रोड परिसरात झालेल्या हिंसाचाराच्या घटनेनंतर तणावपूर्ण शांतता आहे. आज प्रशासनाच्या वतीनं योगी सरकारप्रमाणे बुलडोझर पॅटर्न राबवण्यात आला. आज मीरा भाईंदर पालिकेने ज्या ठिकाणी ही घटना घडली होती त्या नया नगरमधील हैदर चौक इथं तोडक कारवाईला सुरुवात केली आहे. वीस ते पंचवीस दुकानाची अनधिकृत शेड तोडून टाकण्यात आली आहे. या कारवाईच्या वेळी मोठा पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. रस्त्याच्या बाजूला अनेक दुकानांनी अनधिकृत बांधकाम केलं आहे, ते बांधकाम तोडण्यात आलं आहे.